ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, रात्री मला एक मेसेज आला की बाबा म्हटले, म्हणजे आपली दीक्षा घेतलेले ताई ते म्हटले मला उद्या म्हणजे गुरुवार पारायण वगैरे काही करायचे म्हटले, तर तुमचा आशीर्वाद असू द्या, असा मेसेज आला होता. मी खूप उशिरा पाहिला <clears throat> आणि मी लिहिलं की नाही ताई आशीर्वाद आहे, करा तुम्ही. तर तिकडून परत मेसेज आला की तुम्ही मला ताई कसं म्हणता, मी खूप छोटी म्हटले, आणि तुम्ही आवाजावं का बोलता, तुम्ही गुरु आहेत माझे म्हटले, असा मेसेज केला त्यांनी. आता त्यांना काय बोलायचं बोललो, आता तुम्हाला बी सांगतो. असे खूप मला वेळा जे आता आपल्याला जोडल्या गेलेले दीक्षा घेतलेले आहेत, समजा स्त्रिया आहेत, महिला स्त्रिया, हे खूप वेळा मी त्यांना आवाजावाज बोलतो, म्हणजे आदराने बोलतो त्यांना मी, लहान असू मोठे असू कुणी ताई बोलतो मी, ताई. तर खूप वेळा त्यांना त्यांच्याकडून येतं की तुम्ही आवाजावं का बोलता, ताई का बोलता, आम्ही लहान आहे तुमच्यापेक्षा, असं बोलतात ते. मी त्या त्यावेळेस सांगत असतो मी त्यांना. आता तुम्हाला बी कळावं आणि ज्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की हे आवाजावं ताई का बोलतात, तर त्याचं उत्तर सांगतो मी. एक अशी पद्धत आहे <clears throat> की जी आमचे संन्याशी लोक असतात, मी काही संन्याशी वगैरे नाही, पण जे आहे आमची परंपरा समजा, तर त्याच्यामध्ये समजा आमच्यात लहानपणापासून आमच्याकडे समजा संन्याशी जी दत्तगुरूची दीक्षा गुरु घेतलेले गुरु केलेले असतात मंडळी, ती संन्याशी लोक, ते पूर्वीपासून आमच्या घरी खूप यायची अगोदर. पूर्वी तर खूप दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा असे लोक, असे एक ग्रुपच येत असे, महिना दोन महिन्याला महिना दोन महिन्याला भिक्षा मागत मागत. आणि ते लहान जरी मुलं असते अगर मोठे जरी असेल तर ते आवाजावाज बोलत असत सगळ्यांना, आई आई बोलायचे.
आई. आणि तशीच मला बी सवय झाली. मी त्यांना कधी लहानपणी विचारते, मी आवाजावं तुम्ही तुमच्यापेक्षा लहानला बी कसं आवाजावं, त्यांनी त्यावेळेस बी सांगितलं. आणि समजा आपण दत्तगुरूची भक्ती करतो, ते आमचं कुलदैवत आहे, तर ती परंपरा एक. आणि ताई म्हणण्याचं कारण काय, स्त्रीला आवाजावच बोलावं, आदरानं बोलावं, ते बी सांगतो तुम्हाला. परंतु ताई हा शब्द जो आहे तो माझ्या आईसाठी आहे. माझी आई घरामध्ये लहान, म्हणजे तिच्यापेक्षा मोठ्या जावा दोन आणि छोटी, पण ती सगळ्या तिला ताई म्हणायची, कारण तिचं नाव द्वारका, तर द्वारका ताई, ताई बोलायची. मग आमच्या लहानपणी काय झालं ते लक्षात, म्हणजे आईला ताईच बोलतात असं फिट्ट, मग आम्ही ताईच, पुन्हा कळाल्यानंतर ही आपली <coughs> आई, परंतु ती ताई जी तोंडामध्ये पडला शब्द तो काही गेला नाही आकर शेवटी. ताई असं तू असं केलं, ताई असं तसं तसं, ती आईलाच ताई बोलत राहिलो. आणि आता तुम्हाला ताई बोलण्याचं कारण तुम्ही लहान आहेत, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण मी काय करतो, आपली एक संस्कृती सांगते की स्त्रियांना मान सन्मान द्यावा, आदर करावा त्यांचा. कारण म्हणतात ना, जरी पत्नी असली स्त्री आपली तरी तिचा आदरच करावा. <clears throat> तो कसा करायला पाहिजे की ते आपल्याकडे एक म्हण आहे बघा,
ओंकारेश्वर
क्षणाची पत्नी अनंत काळाची माता. हं? क्षणाची पत्नी अनंत काळाची माता.
ओंकारेश्वर
क्षणापुरती पत्नी असते, परंतु ती माताच असते बाकी.
ॐ नमो ओंकारेश्वर
हं? तर माते समान सगळ्यांना धरावं आपण, ते स्त्री लहान असो मोठी असो, कारण माता आपल्याला सर्व काही शिकवते, आपल्यावर रागावते आणि तिचं मन हे आपल्याविषयी चांगलंच असतं, लक्षात घ्या. ते मुलासाठी काहीही करू शकते, हं? कष्ट कितीही करू शकते. म्हणून आणि माता अगर आई या शब्दामध्ये खूप दडले, मी कमी पडेल तुम्हाला सांगायला. आपण बऱ्याच याला उपमा देतो, धरती माता, भारत माता बोलतोत का नाही? आणि पुरातन काळामध्ये जरी पाहिलं आपण पुराणामध्ये, पोथी पुराणामध्ये, तर स्त्रियांना सन्मानानेच वागवलं जात होतं.
आणि वागवायला बी पाहिजे नियमानं. आता समजा आताच्या स्त्रिया अगर कोणी नीट व्यवस्थित वागत नाहीत, अगर समजा तिचा अतिरेक करायला लागल्या त्या, ही बाजू वेगळी. परंतु स्त्रियेमध्ये सर्व सर्व समवण्याची शक्ती असते, सर्व पचवण्याची, दुःख, सर्व त्याग, ह्या गोष्टी खूप आहेत. धडाडी, बऱ्याचशा गोष्टी करू शकते ते. म्हणजे तसं तर पाहिलं तर पुरुषांना काही ताण नाही नियमानं, त्याला पैसा कमवणे एवढंच डोक्यात असतं, त्याच्या डोक्यात एवढं म्हणजे त्याला कुठे काय काम आहे हो, खरं नियमानं पाहिलं तर काय काम आहे त्याला, काय असं विशेष असं नाही. स्त्रिया एवढी त्याला ताण तणाव त्रास असा काही नाही, स्त्रियांसारखं काही नाही पुरुषांना. मी जरी पुरुषा मी माझ्यावरून घेतो ना, काय आहे त्यांना, त्यांना खूप त्रास आहे, नैसर्गिक त्रास आहे. आता समजा आपण बोलू नये ह्या समजा या ठिकाणी, तरीही आता समजा मासिक पाळीच्या बाबतीतला त्रास असतोच, बाळातपणाचा त्रास आहे, किती सहन करावं लागतं. त्या मानाने पुरुषाला काहीच नाही ना, खूप आहे. समाजातून त्रास आहे, समाज पुरुषाला काही एवढं बोलत नाही, नाव ठेवत नाही, तेवढा स्त्रियांना नाव ठेवतो. थोडंसंही जरा थोडीशी क्रॉसिंग वागली तर लगेच तिच्या नावानं बोंबा मारतो, ही अशीच आहे, ती तशीच आहे. समाजही त्रास देतो, घरातही त्रास असतो, घरातल्याही लोकांचा त्रास असतो, म्हणजे चौ बाजूनी त्रास आहे. आता स्त्रिया सुधारल्यात, त्रास सहन करीत नाहीत, ही गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु अजून बऱ्याच ठिकाणी त्यांना त्रासच आहे ना हो. बरं ते काय असो, तर ती तुम्हाला ह्या गोष्टी काही सांगायची आवश्यकता नाही. मूळ म्हणजे मूळ का आहे ते सांगतो की मी कुठल्याही स्त्रीचा, लहान असो मोठी असो, आपल्यापेक्षा मोठे असलं तरी मी आदरच करतो, लहान असली तरी त्यांचा आदर करतो. कारण आपल्याला शिकवलेलं जे आहे समजा की स्त्रियांचा आदर करावा, यासाठी मी आवजावं बोलतो प्रत्येकाला मी, आणि सवय ठेवलेली ती. कारण काय होतं कधी कधी आपण समजा आपली जर आरक चारक बोलण्याची, होय ग तय ग बोलण्याची, आता लहान लेक मुलींना बोललो, हे तुझं असं कसं झालं, तू अशीच तशी, असं काहीतरी बोललो, अगर तू असं करत नाहीस, ही सवय जर आपल्या तोंडाला जर पडली ना, तर ते पुन्हा आपण एखादी मोठी स्त्री आली, मोठं कोणी आलं तर आपण सहज आपली जीभ घसरते.
म्हणून ती घसरू नये म्हणून आपल्या जिभेला वळण लागण्यासाठी त्यांचा आदर करावा, आवाजाव बोलावं. मग ती पुरुष असेल त्यांना सुद्धा, लहान पुरुषांना सुद्धा असतील, आपल्यापेक्षा लहान जरी असली तरी शक्य तेवढं त्यांना आवाजावच बोलावं, आदरानेच बोलावं. हे माझा नियम आहे. आता ज्याच्या त्याचं इतर बघा तुम्ही, आता समजा कुणी आहे, मुलांना जर एखाद्या वेळेस आपण जर त्यांना होय रे तू असं असं म्हटलं तर त्याला थोडंसं राग येतो, पण त्याला अरे तुम्ही असं करायला नाही पाहिजे मुलांना, असं जर बोललं थोडंसं तर त्याच्या मन परिवर्तन होतं. अशाच गोष्टीत पण ते काही असो, आपल्या जिभेला चांगलं वळण ठेवावं, सगळ्याचा आदर करावा आणि आवाजावच बोलावं, लहान असो मोठे असो. आणि आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयी कधी <clears throat> वाईट भावना येऊ नये, अशा पद्धतीनंच राहायला पाहिजे. यासाठी आपण आवाजाव बोलून आई समान समजावं सगळ्यांना, म्हणून मी ताई बोलतो. आपली माझी आई, जशी मी आईला ताई म्हणतो, म्हणून सगळ्या म्हणजे आम्हाला शिकवण आहे की स्त्रिया हे सगळ्या आई समान असतात, म्हणून आपण आई बोलण्याच्या ऐवजी मी ताई बोलतो एवढाच आहे. आणि आई शब्द आई शब्दामध्ये खूप ताकद आहे, लक्षात घ्या. जाता जाता मला एक गोष्ट सांगतो, मला आत्ता अचानक आठवण आली. मी कटमध्ये सांगतो की रावणाने काय केलं, सीता पळून नेली, ही सर्वांना माहिती आहे रामायणामध्ये. आणि नेल्यानंतर तिला अशोकवनामध्ये ठेवलं आणि अशोकवनामध्ये ठेवलं, पण तिला समजा वाईट हेतूनच कधी स्पर्श वगैरे काही केला नाही. हे रावणाच्या बायकोला माहीत होतं. म्हणून एका दिवशी तिनं विचारलं की काय हो म्हणले नाथ, तुम्ही एवढी सुंदर स्त्री आणली म्हणले, अशोकवनामध्ये ठेवलेली आहे आणि तुम्ही तिचा उपभोग का घेतला नाही, घेत का नाहीत? म्हणजे मला प्रश्न पडला की तुम्ही आणली कशाला मग? त्यावेळेस राजा रावण काय म्हणाला की काय म्हणले, मी ज्या वेळेस तिथं भिक्षा मागताना तिच्या झोपडीवर गेलो तिथे, त्यावेळेस मी तिला माई भिक्षा वाढ असं म्हटलं. मग ती भिक्षा घेऊन आली. मी काय उच्चार केला, माई भिक्षा वाढ.
तर माई हा शब्द उच्चारला आणि भिक्षा वाढली, मी घेऊन आलो. पण माई म्हणजे आई, आई भिक्षा वाढ, आई हा शब्द उच्चार करून मी तिला इथे आणलं, म्हणून आई ह्या शब्दाला तडा जाऊ नये म्हणून मी तिचा उपभोग घेत नाही. काय म्हणजे आई शब्दाला बट्टा लागू नये. आता आलं तुमच्या लक्षात? म्हणून आदर करायचा सगळ्याचा. जो का आपण दुष्ट रावण म्हणतो तो सुद्धा आदराने वागतो. आपण माणूस आहे, आपण बी तेच शिकायला पाहिजे. स्त्रियांचा आदर राखला पाहिजे, एवढंच असो. याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.